नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा हेल्दी खातो पण त्या गोष्टी आपल्या हेल्थला बेनिफिट देत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आजारी असताना औषध तर घेतो पण औषधांचा काही परिणाम दिसून येत नाही. असं का होतं? तर आपण चुकीच्या वेळी, चुकीच्या प्रकारे, चुकीच्या कॉम्बिनेशनने खातो. आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला सांगणार आहोत की Saunf म्हणजेच बडीशेप, ज्याला आपण माउथ फ्रेशनर म्हणून पाहतो, पण तुम्हाला माहित आहे का बडीशेप बऱ्याच आजारांवरती रामबाण इलाज आहे. पण हे औषध म्हणून तुम्हाला तेव्हाच उपयोगी पडेल जेव्हा याला तुम्ही योग्य वेळी, योग्य प्रकारे, योग्य कॉम्बिनेशन सोबत खाल. तर चला मग आज जाणून घेऊयात की बडीशेप हे कोणकोणत्या प्रकारे, कोणकोणत्या वेळी, कोणकोणत्या कॉम्बिनेशनने खाता येऊ शकतात आणि आजाराला मुळापासून बरं करण्यासाठी मदत करू शकेल. मित्रांनो, जर तुम्ही वाढत्या वजनामुळे कंटाळले आहात, वजन कमी करायचं असेल किंवा ब्लड प्रेशरला कंट्रोल करायचं असेल, दृष्टी सुधारायची असेल किंवा वजन कमी करायचं असेल तर सकाळी उपाशी पोटी जर तुम्ही बडीशेपचं पाणी प्याल तर सगळ्या समस्यांमध्ये हे एक जडीबुटीप्रमाणे काम करेल. बडीशेपमध्ये व्हायटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असतं, जे आपल्या शरीरातील व्हायटॅमिन ए ची कमतरता दूर करतं आणि तुमची दृष्टी वाढवते. त्यासोबतच यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम देखील असतं, जे तुमच्या ब्लड प्रेशरला कंट्रोलमध्ये ठेवेल. मित्रांनो, यात फायबर पण चांगल्या प्रमाणात असतं, जे तुमच्या वजनाला कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत करतात. एक ग्लास पाणी उकळून घ्यायचंय, त्यात कमीत कमी एक चमचा बडीशेप टाका आणि आता त्याला चांगलं उकळून घ्या. जेव्हा हे अर्धा ग्लास होईल तेव्हा याला गाळून घ्या आणि त्याला रिकाम्या पोटी पिऊन घ्या. वयासोबत स्मरणशक्ती कमी होणं हे स्वाभाविक आहे, पण जर तुम्ही तरुण आहात आणि तुमची स्मरणशक्ती कमी होत चालली आहे, लोक तुम्हाला नावं ठेवत असतील, तर अशात हे खूप महत्त्वाचं आहे की आपली स्मरणशक्ती वाढवली पाहिजे. या समस्येचा इलाज आहे बडीशेपचं दूध, जे तुमची स्मरणशक्ती वाढवेल, त्यासोबतच तुमची मेमरी पॉवरही वाढेल. या व्यतिरिक्त नॅचरल बॉडी डिटॉक्स करायची असेल तर बडीशेपवाला दूध प्या. झोपेची समस्या असेल तर रोज रात्री बडीशेपवाला दूध प्या, त्याने कमीत कमी सात ते आठ तासांची तुमची झोप पूर्ण होईल. जिमला जाणारी जी मंडळी आहेत ते मसल्स वाढवण्यासाठी काही ना काहीतरी करत असतात, त्यासाठी सप्लिमेंट घेत असतात, पण नॅचरल पद्धत काय आहे ते मी तुम्हाला सांगते. रोज बडीशेपवाला दूध प्या, तुमचे मसल्स वाढतील. याला प्यायल्याने तुम्हाला तुमच्या शरीरात एनर्जी राहील. मित्रांनो, बडीशेपवाला दूध बनवणं खूप सोपं आहे. जेवढं तुम्ही दूध पिता, म्हणजे जर एक ग्लास तुम्ही दूध पित असाल तर त्यात एक चमचा बडीशेप मिसळून घ्या आणि त्याला एक ते दोन मिनिटांपर्यंत एक उकळी येईपर्यंत गॅसवर ठेवा आणि मग याला गाळून पिऊन घ्या. हे जास्त फायद्याचं तेव्हा होईल जेव्हा तुम्ही याला झोपण्याच्या कमीत कमी अर्धा तास आधी प्याल. मित्रांनो, जर तुम्हाला ऍसिडिटीची समस्या आहे किंवा तुम्हाला वारंवार गॅस होत असेल तर बडीशेप सोबत साखरेचं सेवन करा.
तुम्हाला माहित आहे, रेस्टॉरंटमध्ये किंवा आपल्या घरात सुद्धा जेवणानंतर नेहमी बडीशेप आणि साखर दिली जाते. हे यासाठी कारण साखरेत बऱ्याच प्रमाणात फायबर असतं जे आपल्या जेवणाला डायजेस्ट करण्यासाठी मदत करतात. तर आपण बडीशेप सोबत साखर खाल्ल्याने पोटात होणारी आग थांबते आणि थंडावा मिळतो. बडीशेप आणि साखर ही फक्त जेवण पचवण्याचं काम करत नाही, तर त्यामुळे आपल्या तोंडाचा वासही घालवतं. हे एक बेस्ट माउथ फ्रेशनर आहे. मित्रांनो, बदलत्या वातावरणामुळे बऱ्याच जणांना, स्पेशली लहान मुलांना सर्दी खोकल्याचा त्रास जाणवतो. अशा प्रकारच्या वातावरणामुळे होणाऱ्या त्रासातून लहान मुलांना, मोठ्यांना आणि स्वतःला सुद्धा वाचवायचं असेल तर बडीशेप आणि मध मिसळून खा. या कॉम्बिनेशनमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ज्यामुळे शरीराला इन्फेक्शन पासून वाचून आजारापासून आपला बचाव करता येईल. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की बडीशेपमध्ये अँटीऑक्सिडंट गुण असतात, त्यासोबतच अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. जर बडीशेप आणि मध एकत्र खाल्लं तर हे शरीराची सूज कमी करण्यासाठी मदत करतात. आपण भरपूर चाललो तर पायाला सूज येते किंवा आपण एकाच ठिकाणी भरपूर वेळापर्यंत बसून राहिलो तेव्हा देखील हात पाय सुजतात. तर अशा प्रकारची सूज कमी करण्याचं काम बडीशेप आणि मध करत असते. बडीशेप आणि मधाचं सेवन करणं खूप सोपं आहे. एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा बडीशेप, एक चमचा मध मिसळून घ्या. याला एका पेयाप्रमाणे तुम्ही पिऊ शकता. मध आणि बडीशेपचं सेवन सकाळी रिकाम्या पोटी करायचं. या व्यतिरिक्त तुम्ही दोन चमचा बडीशेप सोबत एक चमचा मध मिसळून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. बडीशेप आणि मधाच्या या मिश्रणाला जेवल्यानंतर किंवा रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की बडीशेप कशा प्रकारे कोणकोणत्या समस्यांमध्ये कशा प्रकारे घ्यायचं हेच आम्ही आज तुम्हाला या व्हिडिओतून दाखवलंय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.